या ख्रिसमसला तुमच्या घरी कोण येणार? गिफ्ट देणारा सँटा की मुलं पळवणारा Krampus? भली मोठी शिंगे, भयानक तीक्ष्ण दात, अर्धा बकरा तर अर्धा राक्षस असे भयंकर रूप असलेला सैतान, ज्याला पाहून लहान मुलेच काय तर मोठी माणसेही थरथर कापू लागतील. पण हा राक्षस ज्याला लोक Krampus म्हणून ओळखतात तोही सँटासारखाच ख्रिसमसच्याच दिवशी येतो का? आणि तो खरंच मुलं पळवतो का? मुलं पळवण्यामागचं त्याचं कारण काय असतं? आज आपण ख्रिसमसच्या म्हणजेच नाताळ सणाच्या निमित्ताने याच क्रॅम्पसबद्दल जाणून घेणार आहोत. नाताळचा सण म्हणजेच ख्रिसमस म्हटला तर लहान मुलांसाठी सर्वात मोठा आकर्षणाचा विषय असतो तो म्हणजे सँटा क्लॉज, ज्याला मराठीत नाताळ बाबा असेही म्हटले जाते. आपण हे लहानपणापासूनच ऐकत आलो आहोत की नाताळ सणाच्या आदल्या रात्री म्हणजे चोवीस डिसेंबरच्या रात्री आपण झोपताना काही इच्छा मागितल्या किंवा त्या एका चिठ्ठीवर लिहून झोपण्याआधी आपल्या उशाशी ठेवल्या की रात्री आपण झोपल्यावर घराच्या धुरांड्यातून किंवा खिडकीतून सँटा आपल्या घरी येतो आणि आपल्या त्या इच्छा पूर्ण करून जातो. काही वेळा तर मुले चोवीस डिसेंबरच्या रात्री आकाशात सँटाचा बारा शिंगे चालवत असलेला रथही शोधत असतात. याशिवाय प्रत्यक्षात मोठमोठ्या दुकानांबाहेर सँटाच्या वेशात चॉकलेट वाटणारी माणसेही आपण अनेकदा पाहिली आहेत. थोडक्यात ख्रिसमस म्हटला की हा सँटा आला आणि सँटा म्हणजे भेटवस्तू आणि खूप सारी चॉकलेट वाटणारा माणूस आपल्या डोळ्यासमोर दिसू लागतो. पण मग अचानकच विषय येतो त्या क्रॅम्पसचा. हो, Krampus. असं मानलं जातं की ख्रिसमसच्या दिवसात आकाशातून जसा सँटा येतो तसाच पाताळातून क्रॅम्पसही बाहेर येतो. पण तो दिसायला फारच भयानक असतो. Krampus हा सँटाच्या उलट वाईट मुलांना शिक्षा देण्यासाठी आणि स्वतःसोबत त्यांना पाताळात घेऊन जाण्यासाठी येतो. Krampus हा प्रत्येक घरांच्या छतावरून, त्यांच्या घरांच्या दारासमोरून फेरफटका मारतो आणि वाईट मुलांना शिक्षा देतो. म्हणजे भारतात जसा Bagulboowa लहान मुलांना घाबरवतो तसाच विदेशात Krampus हे काम करतो. विचार केल्यावर या Krampus मागे एकच भावना समजते, लहान मुलांनी पालकांचं ऐकावं आणि उगाचच दंगामस्ती करून इतरांशी वाईट वागू नये आणि वाईट मार्गी जाऊ नये. कदाचित याकरिताच या Krampus नावाच्या काल्पनिक राक्षसाचा कथांमधून जन्म झाला असावा. पण हे सगळं वाचून तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला क्रॅम्पसबद्दल सगळं काही कळलं असेल तर थोडं थांबा, कारण तुम्हाला अजून बरंच काही कळणं गरजेचं आहे. त्यासाठी आधी आपल्याला मध्य युरोपातील या गोष्टीकडे थोडं नीट लक्ष देऊन ऐकावं लागेल.
Krampus या राक्षसाचा सर्वात जास्त उल्लेख हा मध्य युरोपातील लोकसाहित्यात ऐकायला मिळतो. शिंगे असलेला आणि अर्ध बकरा आणि अर्ध राक्षस असे रूप असलेला हा Krampus ख्रिसमसच्या फार आधीच तिथे येतो आणि वाईट मुलांना शिक्षा देतो असं म्हणतात. तो त्यांना टोपलीत बसवतो आणि स्वतःसोबत नरकात घेऊन जातो. पण तो एकटा नसतो, तर तो सेंट निकोलसचा एक विरुद्ध स्वभावी साथी म्हणून तिथे येतो. तुम्ही म्हणाल आता हे सेंट निकोलस कोण? गोंधळून जाऊ नका, तेही स्पष्ट करतो. दरवर्षी डिसेंबरच्या सुरुवातीला म्हणजेच पाच डिसेंबरच्या रात्री जर्मनी आणि ऑस्ट्रियामधील मुले सेंट निकोलसच्या भेटीसाठी फार उत्सुकतेने तयारी करत असतात. कारण जी मुले चांगली वागतात त्यांना सेंट निकोलस भेटवस्तू आणि खाऊ देतात, परंतु जी मुले वाईट वागतात त्यांना त्यांचा धमकावणारा साथीदार Krampus, जो राक्षसी स्वभावाचा असतो, तो अशा मुलांना मारहाण करतो आणि त्यांना नरकात खेचतो. थांबा, तुम्हालाही तेच वाटलं? सेंट निकोलस यांना मध्य युरोपातील सँटा म्हणूनही ओळखले जाते. पण तिथे ते चार डिसेंबरच्या रात्री Krampus आणि एका परक्ता नावाच्या दोन चेहऱ्याच्या देवीसोबत येतात. एक अशी देवी जी सुंदर आणि कुरूप, गोरी आणि काळी अशी दुहेरी चेहऱ्याची असते. पण आज आपण केवळ Krampus बद्दल बोलणार आहोत. तर Krampus हे नाव क्लॉ म्हणजेच पंजा या जुन्या जर्मनिक शब्दापासून मिळाले आहे आणि तो नॉर्स पौराणिक कथांमध्ये नरकावर राज्य करणाऱ्या हेलचा मुलगा असल्याचे म्हटले जाते. क्रॅम्पसचे वर्णन मानवी व्यक्तिमत्व पण अर्धा बकरा आणि अर्धा राक्षस असे केले जाते, जो ग्रीक पौराणिक कथांमधल्या सैतायर आणि फॉन्सस अशा राक्षसी प्राण्यांप्रमाणे आहे. त्याला लांब शिंगे, तीक्ष्ण नखे आणि बकरीसारखी दाढी असते. तो दुष्ट आणि वाईट मुलांना बर्चच्या फांद्यांनी मारतो किंवा त्यांना पोत्यात घालून पळवून नेतो आणि त्यांना त्याच्या गुहेत घेऊन जातो. क्रॅम्पसचा जन्म मनुष्यावर लक्ष ठेवण्यासाठी आणि त्यांचे एक प्रकारे संरक्षण करण्यासाठी झाला असावा. तसेच भूतपिशाच्यांना घाबरवण्यासाठी आणि लोकांच्या मनातील भीतीवर मात करण्यासाठी तो जन्मला असावा असे मानले जाते. Krampus बद्दल तुम्ही आधीही कधी ऐकले होते का? कमेंट करून नक्की सांगा.
Merry Christmas! Ho, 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 ho.
Bagulboowa.